राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांनी टाकलेला डाव अखेर यशस्वी झालेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा अजून एक आमदार विधान परिषदेत गेला. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. 11 जागा आणि 12 उमेदवार अशी राज्यात विधान परिषद निवडणुकीची स्थिती असताना आज शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना ठाकरेंनी उभं करून राज्याच्या राजकारणात व विधान परिषदेच्या निवडणुकीत एकच चुरस आणली होती. ठाकरेंकडे आकडे कमी असताना सुद्धा त्यांनी घेतलेली रिस्क अखेर मिलिंद नार्वेकर यांच्या सर्वपक्षीय राजकीय संबंधाने पुन्हा एकदा नार्वेकर यांना आमदार करणार यात काही शंका नाही. शिवसेना उद्धव ठाकरेंचे 15 आमदार आणि एक अपक्ष असे मिळून 16 आमदार व जिंकण्यासाठी 23चा कोटा असताना 7 मतं कमी असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांच्यावर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी दिली. काँग्रेसचे एक उमेदवार तसेच राष्ट्रवादी शरद पवार यांचे उमेदवार असे मिळून सगळेच्या सगळे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते निवडून येणार यात काही शंका नाही. त्यामुळे आता पुढील या आज विधान परिषद निवडणुकीत काय होईल व कुणाचा गेम होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कुणाचा गेम या विधान परिषद निवडणुकीमध्ये आज होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.